हे आपलं शेड आहे. आता ह्या शेडमध्ये मी कोंबड्या ठेवले, सर गावरान कोंबड्या आहेत आणि ह्याच्यामध्ये मी शेळ्या बी ठेवलते आणि म्हशी बी बांधते. म्हैस एक आहे, म्हशी दोन होत्या, मी विकले आणि आता एक म्हैस आहे. संध्याकाळी म्हैस बी बांधते. पिल्ल्याच्या गावरान कोंबड्या आहेत. आज आपल्याला खायच्या गावरान कोंबड्याचा रस्सा. या या रे कोंबड्या धरायला मग. आ कोंबड पकडायचं आता आपल्याला. कोंबड पकडायचं, कोंबड पकडा रे. आज कोंबड खायचं आपल्याला.
बारकी पिल्ली तोडू नका बरं.
उमाच्या घरानं घालतो ते. उमा घरानं घालतो. खायचा गावरान कोंबड्याचा रस्सा. ह्या बघा कोंबडा गावरान, हो का? ह्याचा रस्सा बनवायचा आपल्याला.
बोलतो मी आता.
बघ आता आपण चुलीवर कोंबडं भाजते आणि चुलीवर कोंबडं गावरान कोंबडं भाजून घेते आपण. असं त्या गॅसवर नाही, कशावर नाही, भाजी असं मज्जात भाजी, चवदार भाजी करून दाखवते तुम्हाला मी आता. कशी करायची भाजी बघा आता, गावरान कोंबड्याची भाजी कशी करायची बघा. कोंबडा बी मोठा निघालाय बघा, दीड किलो पडते बघा, मोठा निघाला कोंबडा. आज छान छान भाजी करते मी कोंबड्याची, गावरान कोंबड्याची भाजी करते. आता चवीला इतकं भारी लागतंय. आता बघा हे भाजताना खाली तेल पडतंय. आम्ही त्याला गहू घालता, तांदूळ घालता, जे असेल ते घरी घरचा माल घालता आम्ही. खाऊन ताजे ताजे कोंबडे आहेत, असं खाली भाजताना तेल गळतंय आता.
फिरव त्याला.
हो का, हे को बघा भाजून झालं बघा, किती ताजा कोंबडा निघाला हो का. सगळं तेल तेल गळते बघा हो का, सगळं तेल ह्याचं हो का, ताजा ताजा कोंबडा निघाला हो का. आता आपण धुवून घेऊया, ह्याला धुवून घेऊ. कसं धुवायचं तुम्हाला दाखवते मी आता. ए आण आण. ए बकेटात पाणी आहे का? हो का बघा, हे जेवारीचं पीठ असतंय, हे पीठ लावून असं करून घासून धुवायचं असतं हो का असं, म्हणजे ह्याचा वास नाही येत जरा. भाजी एक नंबर छान भाजी होईल जमते ह्याची. असं लावायचं पीठ आणि घासायचं हो का असं. चुलीवर भाजलेलं कोंबडं असं मज्जात आता चवदार कोंबडं लागते बघा, हे लय खायला मजा येते हे आता. घाला पाणी घाला तुम्ही. हे काही धुवून झाला बघा, हे धुवून घेतला आपण आता. आता आपण ह्याची कटाई करू. हे धुवून झालं झालं कापून झालं, आता धुवून घेते. धुवून घेतला का नाही मग आता देते फुलणी त्याला आणि शिजायला टाकते मी आता. आता आपण पाणी चालू झालंय मोटरीचं, आपण मटण धुवून घेऊन आहे. बरं वाटून घेतली मी आता, कोथिंबीर वाटून घेतली काय, हळद लावते आता जरा. बघा चूल आपली दगडाची चूल, दगडाची चूल. तिकडे पाणी चालू आहे, पाटते का पाणी चालू आहे मस्त थंडगार. पाटाच्या कडेला बसून आता भाजी बनवते मी आता कोंबड्याची. कोंबड्याची भाजी बनवते कोंबड्याची मी आता. लय चांगलं वाटतंय शेतात, एडोच्याला हवाशी थंड हवा येते का, पाण्याची थंड हवा येऊ लागली आहे आणि थंड वाटते एडोळा.
लाल झाला का नाही जरा मी लसणाची फोडणी देते. लसण लाल झाला की मध्ये आपण ही टाकून घेऊया चिकन. आता जरा खालून टमाटे आणते मी, हाय टमाटे भाजी पुरते का चार टमाटे निघतात का घेते मी. बस झाले हो का एवढे चिकन झाले हो का भाजी पुरते निघाले ताजे ताजे टमाटे. आता पाटाला पाण्यात धुवून घेऊया आपण. पाट चालू आहे, आपण टमाटे धुवून घेऊया. दोन खराब निघाले, बस झाले एवढे. हे काही खोबरं आहे आणि हे दालचिनी मसाला आहे आणि हे फुटाणे आणि डाळवा, म्हणजे कळत नाही म्हणून फुटाणे डाळवा म्हणून तुम्हाला मी सांगले. फुटाणे डाळाचे पीठ वाटून घेतले मी. आणि हे काही टमाटे आहेत आणि हे कोथिंबीर आणि लसूण वाटून घेतले. ह्याच्यामध्ये चिकन आहे. आता फुलणी टाकायची आपल्याला. हे काही लाल मिरचू, हे काही लाल मिरचू. आता भाजी एक नंबर होणार भाजी. आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि लाईट आहे, लाईटीचा उजेड आहे थोडा थोडा. संध्याकाळची वेळ झालेली आहे. आता आपण पुन्हा थोडं लसणाच्या पाकळी टाकूया, म्हणजे लसणानं जरा चव येते. पाकळ्या लसणाच्या पाकळ्या कतरून असं टाकलं करून का चव.
किडा पडलाय तेलात.
आपण टमाटर टाकून घेऊया आता. टमाटर मीठ टाकू टमाट्यात, म्हणजे टमाटर मऊन गाळ होते. थोडं मीठ टाकूया आपण टमाट्यात, म्हणजे एकदम गाळ गाळ टमाटर होते. तेलात टमाटर सोलं का मीठ टाकायचं असतंय, म्हणजे टमाटर गाळ होते. आता टमाटर तेलातलं मऊ झालंय का, आता आपण मसाला टाकू. हे खडे मसाला आहे, हे खडा मसाला, तो का हे खोबरं आणि हे मिरचू लाल लाल मिरचू आणि हे हळद आणि कोथिंबीर आणि लसूण, कांदा मसाला, कांदा मसाला, हे चिकन मसाला, हे आपण चिकन सोड्यामध्ये आता मी चिकन हलवून घेऊया आपण असं. आपण जेवढं पाणी लागायचं तेवढं आता पाणी ओतून घेऊया आपण.
अरे.
झाली आपली गावरान भाजी, गावरान कोंबड्याची भाजी. आपली भाजी शिजून झाली. आता आपण जेवायला बसायचे. आता एक नंबर भाजी. अशी वरून काय टाकायचं माहिती आहे का, बा ते घरकुल मसाल्याची पुडी. झालं. आता ह्याला काय करते ना, उतरून घेते आता. हम्म गावरान रस्सा.
गावरान रस्सा. एक नंबर भाजी झाली आहे, एक नंबर. हम्म हम्म गावरान कोंबड्याची एक नंबर भाजी. शेतात बसून हवेशीर जेवायला एकदम छान वाटलाले. हं त्या दिवसात घरात बसलं का गरम होऊ लागले, जेवायला नको नको वाटायला घरात बसून. आता हवेशीर इतकं मजा येईल जेवायला, लई भारी वाटला जेवायला.
पप्पा बोलाले.
हम्म, फुकून खा. छान छान छान.
छान झाली भाजी.